जय हिंद मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता 2024 संपलेला आहे. आता 2025चा आजचा हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनेक संधी उपलब्ध होतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी संधी मिळेल त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. तुमच्या समोर संधी चालून येणार आहे. सर्वात आधी जर आपण बघितलं ते म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती. लेट का होईना, आज उद्या त्याचे देखील फॉर्म निघतील. भले ते जानेवारीच्या एंडिंगमध्ये निघू द्या किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगमध्ये निघू द्या, पण पोलीस भरती होणार ही तर 100% गॅरंटी आहे. सोबतच वनरक्षक भरतीच्या सुद्धा जागा निघतील, डोंट वरी, त्याच्या सुद्धा जागा निघतील. तिथं सुद्धा आपल्याला स्वतःला आजमावायचं आहे. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्कमध्ये देखील जागा निघतील, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, इतर सर्व ठिकाणी म्हणजे जे पण गव्हर्नमेंट, आता रेल्वेमध्ये सुद्धा जागा निघालेल्या आहेत, सोबतच जिल्हा परिषदच्या सुद्धा जागा निघणार आहेत आणि त्याचबरोबर आरोग्य विभागामध्ये सुद्धा जवळपास 15 ते 20 हजार पद रिक्त आहेत. म्हणजे sarkari naukari जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला प्रयत्न करत राहायचंच आहे, अभ्यास सोबत चालूच ठेवायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला प्रॅक्टिस देखील सोबत ठेवावी लागणार आहे, त्याशिवाय पर्यायच नाही. कारण बघा, पोलीस भरती आहे, जरी तुम्ही आज प्रॅक्टिस करायचं बंद करून दिलात तरी तुमच्या बरोबरचे स्पर्धक जे विद्यार्थी आहेत त्यांचं तर प्रॅक्टिस चालूच आहे, त्यांचं तर अभ्यास हे चालूच आहे, मग ते तुम्हाला मागं टाकू शकतात. कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, जर तुम्हाला पोलीस भरतीचा किंवा प्रॅक्टिसचा जर अनुभव असेल तर तुम्हाला माहिती आहे की एक महिना जरी प्रॅक्टिसला आपण गॅप दिला तरी सुद्धा आपला ग्राउंड हे मागे येऊन जातं, आपला अभ्यास आपल्याला विसरल्यासारखं होतं, असं सुद्धा घडतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, जर तुम्हाला या वर्षी भरती व्हायचा असेल तर तुम्हाला स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला सातत्याने हे प्रयत्न करतच राहायचं आहे. शिवाय जे नवीन नवीन पोलीस भरतीला उतरलेले विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी आपण एक खास गिफ्ट घेऊन येणार आहे. दररोज तुम्हाला आपला या चॅनलच्या माध्यमातून फ्रीमध्ये लेक्चर आपण चालू केला आहे.
आणि फ्रीमध्ये ते लेक्चर असणार आहे. सर्व विषयांचे लेक्चर यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही काय करा, व्हाट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या किंवा आपला टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी जॉईन करून घ्या आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करता येईल. पोलीस भरतीचं गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सर्व विषयांचं जवळपास राज्य उत्पादन शुल्क पासून तर फॉरेस्ट गार्डचे सर्व लेक्चर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून फ्रीमध्ये अटेंड करायला भेटेल. त्यामुळे चॅनलवरती बनून राहायचंय, दररोज लाईव्ह असणार आहे, बघत राहायचंय. सोबतच मित्रांनो, जे विद्यार्थी ऑफलाईनची तयारी करत असेल, ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन नाही पोलीस भरतीची तयारी करायची असेल त्या विद्यार्थ्यांसाठी आपण फक्त 10,000 रुपयामध्ये वर्षभराची बॅच अवेलेबल करून दिलेली आहे. म्हणजे तुम्ही एकदाच 10,000 रुपये भरू शकतात आणि त्यानंतर तुम्ही वर्षभर लेखीची चाचणीची तयारी करू शकतात आणि ग्राउंडची सुद्धा तयारी करू शकतात. दररोज लेक्चर असणार आहे, प्रत्येक आठवड्याला 2-2 पेपर असतात. म्हणजे एकंदरीत पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी जी आहे ती तुमची मी ऑफलाईनच्या माध्यमातून करून घेणार आहे. मग ते ग्राउंड असू द्या की लेखी असू द्या, त्यासाठी फक्त मी तुम्हाला सांगितलं की 10,000 रुपये भरून तुम्ही संपूर्ण वर्षभराची बॅच जॉईन करू शकता. मित्रांनो, ही खास अशा विद्यार्थ्यांसाठी आहे जे जास्त फी अफोर्ड करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे, कोणत्याही अकॅडमीमध्ये गेलात तुम्ही तरी वर्षभराची फी 20 ते 25 हजार रुपये असते, परंतु आपल्याकडे फक्त 10,000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभराची बॅच मिळते. सोबतच तुम्हाला प्रश्नसंच, आपल्या अकॅडमीचा प्रश्नसंच मिळत आहेत आणि भरपूर काही तुम्हाला अशा गोष्टी आहेत जे आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तुमचं ग्राउंड, तुमचं लेखी, सर्व आमची तयारी करून घ्यायची जिम्मेदारी आहे. फक्त तुम्हाला कंटिन्यू यायचं आहे. ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे, ठाणे या जिल्ह्यामध्ये स्टेशनच्या बाजूलाच आहे. ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने बॅच जॉईन करायची आहे त्याने स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधा मित्रांनो. आणि मी तर म्हणतो पोलीस अशी संधी तुम्हाला मिळणार नाही, पण ही ऑफर जी आहे ही 31 डिसेंबर 2024 पर्यंतची ऑफर होती, परंतु विद्यार्थ्यांचा आग्रह तर ही ऑफरची डेट आपण वाढवलेली आहे साधारणतः 5 जानेवारी पर्यंत, म्हणजे तुमच्याजवळ अजून 5 दिवस शिल्लक आहे. 5 जानेवारी पर्यंत ही ऑफर आहे. त्यामुळे लवकरात लवकर जेवढं लवकर पॉसिबल होईल तेवढं संपर्क साधा आणि आजच पोलीस भरतीची तयारी करा. आणि मित्रांनो, विशेषतः असे काही विद्यार्थी आहेत त्यांना वाटतं की पोलीस भरतीची GR जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात करणार नाही. तर असा भ्रम डोक्यातून काढून टाका. तुम्हाला जर स्पर्धेत टिकायचं आहे, तुम्हाला जर पोलीस व्हायचंय, भरती निघेल तेव्हा निघेल, पण मात्र तयारी तुम्हाला करत राहायचं आहे.
बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण असे विद्यार्थी जे कमी पैशामध्ये पोलीस भरतीची तयारी करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी खास महत्वाचं आहे. आणि जाता जाता एक गोष्ट मी तुम्हाला अशी पण सांगेल, आणि जे जॉब करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी Sunday to Sunday special lecture आणि ग्राउंड या दोन्ही गोष्टींची आम्ही तयारी करून घेतो. म्हणजे तुम्ही जॉब करता करता देखील पोलीस भरतीची तयारी करू शकतात किंवा इतर जी काही स्पर्धा परीक्षा आहे त्याची तयारी करू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क साधा आणि येणाऱ्या भरतीची जोरदार तयारी करा. जय हिंद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.